माजी उपमहापौर प्रसन्नदादा जगताप आणि मित्रपरिवार तसेच श्री सद्गुरू ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमानं पुणेकरांसाठी आयोजित केलेल्या संपूर्ण गीत रामायण सोहळ्याला नागरिकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलाय. तीन दिवस या संपूर्ण गीत रामायणाचं आयोजन करण्यात आलं होतं. तर या सोहळ्यासाठी अनेक मान्यवर मंडळींची देखील उपस्थिती होती. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. प्रभू श्रीरामांचं वर्णन संपूर्ण गीत रामायण सोहळ्याच्या माध्यमामधनं पुणे सिंहगड रोड परिसरामधील नागरिकांना रामकथा ऐकता यावी यासाठी माजी उपमहापौर प्रसन्नदादा जगताप आणि मित्रपरिवार आणि श्री सद्गुरू ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमानं तीन दिवस संपूर्ण गीत रामायणाचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर सोहळ्यासाठी विविध मान्यवरांसह हजारो रामभक्त नागरिकांनी मोठा प्रतिसाद दिलाय. श्री रामनवमीच्या दिवशी या गीत रामायणाची सांगता होत असताना केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ तसेच महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री श्रीमती माधुरीताई मिसाळ तसेच भाजपचे पुणे शहर प्रमुख धीरज घाटे, पश्चिम महाराष्ट्र संघ प्रांत कार्यवाह डॉक्टर प्रवीणजी दबडगाव तसेच मोरया गोसावी संस्थाचे केशव विद्वास, विक्रम देशपांडे, रमेश चव्हाण यांच्यासह संपूर्ण गीत रामायणाचे सादरकर्ते प्रणव कुलकर्णी आणि त्यांचे सर्व सहकारी, कार्यक्रमाचे मुख्य आयोजक पुणे शहराचे माजी महापौर प्रसन्नदादा जगताप तसेच सद्गुरू ग्रुपचे यशवंत कुलकर्णी आणि हजारो रामभक्त महिला भगिनी आणि नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. कार्यक्रमासाठी आयोजकांकडून करण्यात आलेल्या उत्तम व्यवस्थेबद्दल आलेल्या प्रत्येक नागरिकांनी आभार मानलेत. तसेच मान्यवरांनी देखील आयोजकांचं मोठं कौतुक केलंय आणि शुभेच्छा देखील दिल्या आहेत.
प्रसन्नदादा जगताप मित्र परिवार आणि सद्गुरू संस्था कुलकर्णी यांनी आपल्या सगळ्या या भागातल्या नागरिकांना गीत रामायणाचा आस्वाद देण्यासाठी एवढा मोठा सुंदर कार्यक्रम आयोजित केलाय. आपण बघितलं असेल की गदी माडगुळकरांनी लिहिलेलं अजरामर काव्य आणि त्याला बाबूजींनी अजून अजरामर केलं की आज आपण इतके वर्ष पण गीत रामायण किती वेळा ऐकलं तरी ते परत परत ऐकावं असं वाटतं. या संख्येवरनं तुम्हाला ते जाणवलं असेल. मी प्रसन्नदादा आणि सद्गुरू संस्थेचे सगळ्यांना मी याच्याबद्दल खूप खूप आभार मानेल की आमच्या नागरिकांना तुम्ही रामभक्तीचा आज रामनवमीच्या दिवशी आनंद दिलेला आहे आणि सगळ्यांना रामनवमीच्या शुभेच्छा.
आपले रामनवमीच्या निमित्ताने आपले नगरसेवक प्रसन्नदादा जगताप आणि सद्गुरू ग्रुप यांच्या माध्यमातून गीत रामायणाचा कार्यक्रम सिंहगड रोडला सन सिटी परिसरामध्ये आयोजित केला गेला आणि अत्यंत राममय वातावरण या कार्यक्रमाच्या निमित्ताने झाले. देशभर आज श्रीराम नवमीच्या निमित्ताने समाज रस्त्यावरती उतरलाय आणि आनंदात उत्साहात रामनवमी साजरी केली जाते.
झालेला आहे. ॲडव्होकेट प्रसन्नदादा जगताप आणि सद्गुरू ग्रुपचे श्री यशवंतराव कुलकर्णी यांच्या आणि भारतदादा जगताप यांच्या सगळ्यांच्या प्रयत्नातनं एक चांगला कार्यक्रम असा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. प्रामुख्याने यावर्षी गीत रामायणाला सत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. पावित्र्य, भक्तिमय वातावरण, त्याचबरोबर एकंदरीत सगळं असणारं सगळीकडचं भक्तिमय वातावरणही पावित्र्य, या दोघांच्या आधारावरती हा कार्यक्रम सगळा या सन सिटी परिसरामध्ये होतोय. सन सिटी पवित्र, सन सिटी हे एकदम पवित्र सगळं वातावरण निर्माण करण्यामध्ये या सगळ्या आपल्या सामाजिक कार्यकर्त्यांचा खूप मोठा सहभाग असा आहे. आणि प्रामुख्याने इथले सगळे नागरिक जे आहेत यांनी पण उत्स्फूर्तपणे प्रतिसाद या सगळ्या कार्यक्रमात दिल्यामुळे एक मोठी पावतीच या कार्यक्रमाच्या निमित्ताने मिळालेली आहे.
श्री सद्गुरू ग्रुप PUNE आणि प्रसन्नदादा जगताप मित्र मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने संपूर्ण गीत रामायण आयोजित करण्याचा जेव्हा निर्णय झाला तेव्हा या परिसरातील लोकांना ही पर्वणी म्हणून झालेली आहे. आम्ही नियोजनाच्या दृष्टीनं एक आठ ते दहा बैठका घेतल्या आणि त्याचबरोबर प्रसन्नदादांचा इथं दांडगा संपर्क आहे आणि त्यामुळं आज गेले तीन दिवस अठराशे ते दोन हजार लोक हे गीत रामायणाचं श्रवण भक्ती करतायत आणि त्या श्रवण भक्तीतून प्रभू रामांची सेवा करतायत. गीत रामायण हा निश्चित एक संस्कार आहे आणि संपूर्ण गीत रामायण ऐकणं हा सुद्धा संस्कार आहे. आणि मला खात्री आहे की मी गेले तीन चार तीन दिवस पूर्ण वेळ इथं आहे, किती तरी या भागातले लोक तिन्ही दिवस या गीत रामायणाचं श्रवण करतायत आणि अनेकांना ह्या कार्यक्रमाचे खूप आनंद दिलेला आहे, समाधान.
प्रतिसाद फार उत्तम आहे. हा आमच्या अपेक्षेच्या नक्कीच पुढे जाणार आहे, कारण आजच्या समाजाच्या ज्या घटना आपण बघतो रोज होणाऱ्या विचित्र विचित्र आणि मुळात सोशल मीडिया आणि या सगळ्या गोष्टींमुळे जो समाज दुसऱ्या दिशेला भरकटतो असं वाटत होतं, पण जे आपले आयोजक आहेत प्रसन्न जगताप आणि यशवंत कुलकर्णी सर, श्री सद्गुरू ग्रुप यांच्या माध्यमातून हा संपूर्ण गीतरामायणाचा सोहळा इथे तीन दिवसांचा यांनी आयोजित केला आणि याला दिवसागणिक आम्ही आता या खुर्च्या वाढवतच नेल्या. उत्तमपैकी हा महोत्सव इथे साजरा झालेला आहे. सत्तर वर्ष एखाद्या कलाकृतीला जेव्हा होतात ती काही छोटी गोष्ट नाहीये. सत्तर वर्ष खूप मोठा स्पॅन आहे. पिढ्या पिढ्या तिसरी चौथी पिढी आज इथे कार्यरत आहे. तर मला वाटतं अजरामर काव्य आहे हे, या माध्यमातून, या आयोजकांच्या माध्यमातून हे पुढच्या पिढीमध्ये झिरपेल आणि नक्कीच पुढची पिढी हे सगळं घेऊन पुढे जाईल आणि समाजातली एक चांगला घटक तयार होईल, मंगलाचरणात तो राहील आणि समाजातल्या वाईट गोष्टींना आळा घालण्यासाठी ही पिढी नक्कीच कार्यरत राहील. अशा प्रकारचे इव्हेंट्स, अशा प्रकारच्या असे कार्यक्रम, गीतरामायण म्हणा किंवा सांगीतिक किंवा भक्ती रसप्रधान कार्यक्रम अधिकाधिक व्हावेत, तेच माझं आव्हान या ठिकाणी आहे. कार्यक्रम अत्यंत उत्तमरित्या तीन दिवसाचा पार पडला आहे. मी आमच्या कलाकारांचं सुद्धा अभिनंदन करतो आणि सगळ्या प्रेक्षकांचं सुद्धा अभिनंदन करतो, कारण त्यांचा फार महत्त्वाचा आणि मोलाचा वाटा आहे हा कार्यक्रम यशस्वी करण्यामध्ये.
अमोल उदमलेसह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.